नमस्कार मंडळी, माझं नाव साहिल शिंदे, तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी MH08. तर आता आपण चाललो जरा फिरायला आणि आपल्यासोबत आहे सुशांत. जोडी असते. मी तुम्हाला खेड दाखवतो, आपलं खेड. आता आम्ही आहोत भोस्ते घाटात. पाहू शकता भोस्ते घाट, तिथे खूप ॲक्सिडेंट होता. असा तो भोस्ते घाट. तिथून जर कोण गेला खाली तर भेटायचं नाही. आणि सूर्य, आणि हे पाहू शकता ट्रेन आलेली. कोणती आहे आता?
तेजस एक्सप्रेस.
आमच्या कोकणात खेळात म्हणजे सर्व काही भेटतं तुम्हाला. तर मंडळी तुम्हाला अजून दाखवतो इकडून सुद्धा. कोकण खूप भारी आहे आमचं. अजून एक ट्रेन आहे इथं आता सुटते, तुम्ही दिसते का बघा. ही बघा, हा खेड रेल्वे स्टेशन आहे आमचं. आणि इकडे मार्केट वगैरे आहे सर्व. तर मंडळी आता आम्ही निघत आहोत तिथून. बोललो मी घराजवळच व्हिडिओ सुरू करणार होतो. सुशांत बोलला घराजवळ नको करू, पुढे कर, भोस्ते घाटात सुरू कर, तिथून आपलं खेड वगैरे लोकेशन वगैरे चांगलं आहे ते दाखवू. म्हणून तर भोस्ते घाटातून सुरू केले. भोस्ते घाट.
गाडी येते.
आणि ही गाडी आली रे, धावा धावा. हा हायवे आहे, मुंबई गोवा हायवे. पाहू शकता. पूर्ण सेटअप नाही निघालेलो आहेत. माझ्याकडे सुद्धा हेल्मेट आहे, सुशाकडे सुद्धा हेल्मेट आहे. आणि जायचंय खूप लांब जायचंय, जवळ नाही जायचंय, खूप लांब जायचं. जवळजवळ 1.5-2 तासाची रनिंग आहे. बघू आता 9 वाजता निघालेलो आहे, किती वाजता पोचतोय ते बघू आपण. आणि आपल्यासोबत आहे गाडी आपली.
तर मंडळी, आता आलेलो आहेत आपण लोट्यात. लोट्यामध्ये पेट्रोल पंपला आलो. आपली गाडी पेट्रोल टाकतोय. कसं वाटतंय हेल्मेट? चांगलं वाटतंय का? एलियन वाटत असेल मी. तर आता आपण चाललो गुहागरला मंडळी. गुहागरला बीचला पण जाणार फिरायला. एक काम आहे ते पण करणार व्हिडिओ शूटिंगचं. आणि सुशांत आत मोबाईल घेऊन जायला नको म्हणून तर नाही गेलो. तर जवळजवळ 1-1.5 तासाची रनिंग आहे. 1.5 तास तरी पकडून चला, 1.5 तासाची रनिंग आहे. चला करूया गुहागरचा प्रवास. तर मंडळी, आता आपण आहोत परशुराम घाटात. परशुराम घाट सुरू झालेला आहे. त्या साईडला जाऊ येतोय ड्रायव्हर आपण. गाडी पणजी, रत्नागिरी, लांजा. रत्नागिरी 143 किलोमीटर आहे इथून. आणि मंडळी, ते आहे सवतसडा. सवतसडा. तर मंडळी, आता आपण आलेलो भागच टोल नाक्यात. गाडी इथेच थांबले.
RTO वाला असो गाडी थांबवतो.
गाडीचं चोचले नसेल भर, ह्याच्यात गाडी बंद पडली भेंडी.
आता आम्ही आलेलो बहादूर शेख नाक्यात आणि बहादूर शेख नाक्यात केली आहे ब्रिजचं काम चालू आहे. खूप वर्ष झाला.
हा कसला गेट कुठला इथला?
आपण कोर्टाच्या इथून गाडी टाकूया आज. नाही, पुढे पुढे चल सांगतो तुला.
हा कुठला गेट आहे?
हा हे पुढचा तो कॉलेजचं आहे. मंडळी चिपळूण मार्केट. आवाज सर्व गाडी फरशीमधून काढायची होती, पण तिथे रस्ता ब्लॉक असल्यामुळे नाही भेटली. त्यामुळे एवढा अंतर टाइम वाचला असता, लवकर गेलो असतो.
लेफ्ट की राईट?
राईट,
लेफ्ट बोलला होता.
Sorry left. नाराजा फटाका. मी डायरेक्ट मग मच्छी मार्केटला बाहेर पडलो असतो, जर तिथून मी असतो तर सरळ चल. तर मंडळी आता आपण आलो गुहागर रोडला. थंड वातावरण झालंय, कारण की समुद्र असल्यामुळे एकदम थंड वातावरण. तुझ्यांना गाडी पळवायला भेटते, मागासपासून कंटाळला. तर मंडळी आता आपण शृंगारतळी आणि हे आपलं कॉलेज, वेगळं कॉलेज शृंगारतळी. खूप आठवणी आता ताजे हे झालेत, ताज्या झालेत. मी हे अरे सुशाल कंटाळलाय ड्रायव्हिंग करून. त्याला बोलतोय बसने जाऊया, बसने जाऊया. नाही मला गाडी घ्यायची, मला गाडी घ्यायची. मी गाडी नको, लय अंतर आहे, गाडी घ्यायची. तर चल, हेल्मेट हेल्मेट सर्व तयारी करून घेतली. मार्केट पाहू शकतो शृंगारतळीचं. आणि इथेच आपण पुढे राहायचो. हा बेकरीवाला आपला फेमस होता, बिकानेरवाला. सर्व
कॉलेजचा फोटो मारून ठेव.
मस्त वाटते जरा आता. हा? सरळ सरळ आपण आलेलो गुहागर पुढे.
बाईक नाही, आता ऊन कमी आहे तरी जाते नको भेटायला. नाही सरळ हळूच घे गाडी पण. पूजा हॉटेल आपल्या हळू या डमडमच्या पाठी जातो ते. तो बॅनर दिसतोय का पुढचा? लाईट इंडिकेटर गाडी आहे. आता आपण आलेलो आहोत विक्रम सरांच्या इथे.
हा.
नाही सर, आंब्याच्या इथून आत, इथून आत नाही, इथून परत आत तिकडे आलेलो आहोत आपण साईड इकडे आपल्या विक्रम सर.
कुठं?
हा सरळ हा घर आहे, तिथं तिथं थांबव.
थांबू.
हा बाबा हा हा तर तिथं थांबव, समोरचा घर.
कोण नाही आला.
इथं कोण नाही, आपल्या गुहागरला जायचंय.
मग हॉटेल कुठं आहे?
तो बघ.
कुठला?
तर मंडळी आता आपण आलेलो आहोत विक्रम सरांच्या इथे आणि सरांची जागा सर्व सरांचं आहे. काय आला बारीक तब्येत होती तरी कुठे पहिली. आणि हा हा मग ते आणि हे सर आपले
नदीजवळ आहे. शूटिंग चालू केलीस?
नाही भाचा
काम चालू.
सगळी तयारी चालू आहे. सोंड्या
आताच कलर केलेलं वाटतं.
आता जर सेटअप आताच केलेला आहे.
नजर आपल्याला असते ना बाई.
हे डॅम. तर मित्रांनो आपल्या इथं आता फोटोशूट सर्व झालेलं आहे. म्हणजे फोटोशूट म्हणजे व्हिडिओ शूट वगैरे सर्व झालेलं आहे. सरांच्या agro tourism by the lake ह्याला नक्की विजिट करा. ह्याचं आताच ओपनिंग झालेलं आहे. विजापूर गुहागर हायवे खातू मसाल्याच्या समोर आहे. आणि तुम्ही पाहू शकता सर्व एरिया. सरांचा हाऊस आहे, पाठी तिकडे सरांचा ॲग्रो टुरिझम.
गुहागर बीचला. तिथे आपली काही मंडळी येणार आहे, मित्रमंडळी, ते पण वाट बघतायत. त्यांना सांगितलं येतो 15 मिनटं 15 मिनटं करून त्यांना अर्धा तास थांबवले. पाहूया पुढचं कसं काय ते. तर मंडळी, आता आपण आलो गुहागर बीचला. विक्रम सरांच्या इथलं काम झालेलं आहे, ते शूटिंग वगैरे सर्व, आणि आपल्याला भेटायला आले क्लासमध्ये पारस आणि सुजल आहे आणि त्या दोघे तिकडे फिरतायत, त्या साक्षी आणि पूजा. तर इथून जाणार आहोत आता आम्ही पाटील मॅडम, क्लास टीचर आहेत. तिथून मग जेवणार आहोत विक्रम सरांच्या इथे. जेवण झाल्यावरती घरी. तर भेटू. तर आता चाललेलो आहे पाटील मॅडमकडे. सरळ ना क्लास? हा सर, क्लास टीचर. हा आहे गुहागरचा रोड आहे. बीचवरती झालं फिरून, फोटोशूट वगैरे झालेलं आहे. फोटोशूट म्हणजे थोडंसंच फोटोशूट केलेलं आहे, जास्त नाही. ग्रुप फोटो काढलेले आहेत फक्त, बाकी काय नाही. आणि चाललेलो आहे. तर मंडळी, मॅडमकडे पण भेटून झालेलं आहे आणि पारसकडे पण भेटून झालेलं आहे. तर जायचं आहे आपल्याला स्टँडला, तिथे थांबलेले आहेत काही माणसं, आपली मित्रमंडळी, पूर्ण विक्रम सर. खूप भारी वाटतं येऊन. तर मित्रांनो, आता आपण निघालेलो आहोत गुहागरवरून, गुहागर बीचवरून. सर्व मित्र भेटलेले आहे. नाश्ता वगैरे झालेला आहे. नाश्ता म्हणजे हां, नाश्ता वगैरे झालेला आहे. तर आता आपण चाललेलो आहोत घरी. खूप मस्त वाटलं मित्रांना भेटून, बऱ्याच दिवसांनी भेटलं, जवळजवळ वर्षाने भेट झाली आमची. आवाज येतोय की नाही माहीत नाही मला, जसं आहे तसं समजून घ्या. हा गुहागर रोड, हा गुहागरचा छत्रपती शिवाजी महाराज की जय. महाराजांचं हे मंदिर स्मारक आहे, खूप भारी वाटते. आणि गुहागरला आपल्या खेडपेक्षा गारवा जास्त जाणवत आहे. हे बघा, हे एक नंबर आहे फोटोशूटला ते. कधी आला तर नक्की विजिट करा गुहागर. तर कोकणातून जायचं आहे आपल्याला खेडला. सरळ सरळ. ए बाबूला बाबूला इकडे घुसतोय. खूप रस्ता बेकार आहे.
आमदार कोण आहे त्यांनी म्हणा रस्ता लवकर करा, म्हणजे पर्यटकांना त्रास नाही होणार याची दक्षता घ्या. कारण की कोकणात आपल्या पर्यटन स्थळ जास्त आहे. सो सरकारने आपल्या रस्त्यांकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण की रस्ते जर चांगले असतील तर पर्यटक जास्त फिरायला येतील. कारण की काही काही बोलतात रस्ते खराब असल्यामुळे येणं वगैरे. हे बघा किती खड्डे आहेत. आपला खेड दापोली रोड पण तसंच असंच आहे, सेम असं आहे, काहीच बदल नाही, सेम कंडिशन. वाटते हॅलो गे. आता शक्यतो जेवण करायचं की नाही ते प्लॅनिंग चालू आहे. विक्रम सरांना सांगितलं जेवण करा. तर मी एकदम एलियनसारखं दिसत आहे. लाल परी, लाल परी, हे लाल परी, ते एकदम एलियन सारखं दिसत आहे. काळा पडलोय. भेटूया. तर आता आपण आलो तळीत, रिटर्नचा प्रवास, परतीचा प्रवास आपला गुहागरचा. हळूहळू खड्डे जास्त आहेत हो, काय करणार. आणि आपल्या चंडीगड स्नॅक्स कॉर्नर अवश्य भेट द्या. खूप भारी वडापाव आहे, चव चांगली आहे. आणि आपल्या तळीचं मार्केट, तिथेच खायचं वडापाव. आपलं वडापावला ठरलं जातं. हे आपलं कॉलेज शेजारचं garden, BCA hotel management study पविलियन चालू आहे. परतीचा प्रवास. आणि हा गुहागर तालुक्याला एकमेव असं हे आहे, काय म्हणतात ते मार्केट. म्हणजे गुहागरला असं तरी छोटंसं आहे, बारकंसं असं हे आहे, हेच मोठं आहे. चलो बाय बाय तळी. हो, कधीतरी पुन्हा भेट होईल, फिरायला येऊ. नेक्स्ट प्लॅन ट्रिपला नसेल. ए बाबूलाल मस्त आहे. चल. तर आता आपण आहोत चिपळूणमध्ये. तो जरा आरामासाठी थांबलेलो आहे. कंटिन्यू ड्रायव्हिंग करत आलेलो आहे. सुशांत पण दमलाय, मी पण दमलोय. सुशांतची अवस्था बघा. जरा गाडीला आरामासाठी ठेवलेलं आहे आणि आम्हाला सुद्धा आराम. ऊन खूप लागते आता चिपळूणपासून, खूप ऊन आहे आणि अवस्था बेकार आले, काळा काळा पडलेला आहे.
तर इथे जरा हवेखाली गारव्याला थांबलेलो आहोत, चिपळूणला आहोत. म्हणजे आता इथून डायरेक्ट शॉर्टकट आहे फरशी, चिपळूणची फरशी बघा बोलले जाते, तिथे आता बाहेर पडू. सुशांत झाला बसलेला आहे गाडीवर, एक मिनिटं पडला थांबला, मला थांबायचंय मला थांबायचंय बोलला, आराम करायचा थोडा. एक मिनिटं पडला थांबला, लगेच निघाला तो. चला भाऊ निघालाय, मग आपण कशाला थांबा, मग आपण पण आता आपण निघालेलो म्हणजे परतीचा प्रवास आहे. तुम्हाला मगाशी म्हटलं तसं, तर आपण चिपळूण जाऊ. चिपळूणला मागाशी तुम्हाला दाखवलंय चौथरा, परत एकदा मस्त पावसाळ्यात यायचं, एन्जॉय करायचं, मज्जा करायची. पाणी क्वचित एकदम क्वचित आहे. तू पुढे बघ, हा पाणी बघ, त्यात आम्ही दोघे. अवस्था बेकार झाली. आणि तुम्हाला मगाशी म्हटलं बघा, त्या साईडला असतो तर तुम्हाला सर्व दाखवायला भेटलं. तसंच आपले जाण्याची साईड असल्यामुळे तुम्हाला सर्व काही दाखवायला भेटणार आहे. आपण गेलेलो तसं इकडे गुहागरला. हे बघा चिपळूणचं परशुराम घाट, ज्याचं आहे वेगळं स्थान, असं आमचं परशुराम घाट. भाऊचं लायसन आहे म्हणून भाऊ गाडी चालवतोय. माझं लायसन नाही, गाडी ड्रायव्हिंग येते म्हणून लायसन. भाऊ दमलेला आहे. ये बघ दाखवले तर आम्हाला थांबायचं आहे काय ऐकणार नाही कोण. थांबलेला परशुराम घाटाचं ऊन खूप बेकार आहे.
ट्रेन चालते.
आणि ही ट्रेन आहे, ट्रेन चालली. हे बघा आता कोकण रेल्वे. ही कोणती आहे? मांडवी असेल ना?
नाही, सावंतवाडी.
सावंतवाडी आता लेट.
मग हो हो, मांडवी असेल.
हे चिपळूण खूप भारी.
सिनेमॅटिक घे.
तर गुहागरला यासाठी गेलेलो आपण. स्टँड काढ गुहागरला आपल्या विक्रम सरांनी म्हणजे नवीन रेस्टॉरंट ओपन केलं आहे, हॉटेल टाईप, तर agro tourism by the lake. त्याचं ॲडव्हर्टायझिंगचे व्हिडिओ करायची होती, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. त्याच्यासाठी आपण गेलेलो. आवाज येत नसेल, आवाज बघा आता कसं काय ते समजून घ्या. किक किक मार. त्याच्यासाठी गेलेलो. व्हिडिओ पण तुम्हाला पाहायला भेटते आणि अवश्य भेट द्या. गुहागरला खूप काही फिरण्यासारखं आहे. मी 3 वर्ष गुहागरला होतो. 3 वर्ष गुहागरला कॉलेजला होतो. BCA केलं मी, रेगल कॉलेज. खूप फिरलोय तिकडे. सर बोलले माझे पण व्हिडिओ करून जा, त्यासाठी मी गेलेलो. आणि सुशांत हे आपलं परशुराम घाट, ज्याचं आहे वेगळंच घाट, असं आपला परशुराम घाट. कवी आहे पण हाय. पण आता आलेलो आहोत खेडला. खेड चिपळूण गुहागर, गुहागर चिपळूण खेड, असा आपला आजचा प्रवास. मला खेडचं बस स्टँड दाखवतो साहेब. भैया किरण, हे आपलं बस स्टँड आहे. पुढे पुढे जा. गुरुप्रसाद, गुरुप्रसाद खेडचं आपलं बस स्टँड. आतमध्ये टाक. तर मंडळी, आता आपण आलेलो भरणा नाक्यात. खेडला जाऊन आलो. खेडला काम होतं, काम केलेलं आहे. आणि आता आपली ही बाळवादाची गाडी आहे आपल्या, आणि ही आपली गाडी. तर जात आहोत घरी. तर हा ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा. कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या भावाला मोठं करा. हा खरा ब्लॉगचा हेतू म्हणजे हे सरांचं प्रमोशन बोलतोय, ॲडव्हर्टाईज करायचे होते हॉटेलचं, त्याच्यासाठी गेलेलो, ते केलं. परत मित्रांना भेटलो, ते सर्व झालं. आता घरी चो, बाय बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तुमच्या भावाला मोठं करा. बांधिलकी बांधिलकी दाखवा भावांना. Bye bye.